मुंबई आणि उपनगरांमध्ये वाढत्या भाडेकरू मालक वादावर नियंत्रण आणण्यासाठी शासनानं नवीन नियम लागू केलाय. आता सर्व भाडे करारांची ऑनलाईन नोंदणी अनिवार्य करण्यात आलेली आहे. यापुढे केवळ स्टॅम्प पेपरवरील करार वैध मानले जाणार नाहीत. किमान एकोणीस महिन्यांचा भाडे करार आवश्यक आहे. डिजिटल शिक्का असणं बंधनकारक आहे आणि निवासी घरांसाठी अनामत रक्कम तीन महिन्यांच्या भाड्या इतकी आणि व्यावसायिक मालमत्तेसाठी सहा महिन्यांच्या भाड्या इतकी ठेवता येईल. नोंदणीकृत कराराशिवाय घर भाड्याने दिल्यास पाच हजारांचा दंड आकारला जाणार आहे. मालक भाडेकरू वाद हा दहा दिवसात सोडवले जातो. मुंबईत भाडेकराराची ऑनलाईन नोंदणी आता अनिवार्य करण्यात आली आहे. बघा, नवीन नियम आहेत. घर भाड्याने देण्यासाठी स्टॅम्प पेपरवरील करार आता वैध मानले जाणार नाहीत. डिजिटल शिक्का असलेलाच करार अधिकृत धरला जाईल. किमान एकोणीस महिन्यांचा भाडे करार बंधनकारक करण्यात आलाय. नोंदणीकृत कराराशिवाय घर भाड्यानं दिल्यास पाच हजारांचा दंड आकारला जाणार आहे. वर्षातून एकदाच भाडेवाढीची परवानगी दिली जाईल.